नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. आज आपण जाणून घेणार आहोत पंढरपूरच्या श्री विठोबा महाराजांच्या मूर्तीची अद्भुत आणि रहस्यमय वैशिष्ट्यम. पंढरपूरच्या मंदिरात असलेली श्री विठोबा महाराजांची मूर्ती ही एक अत्यंत प्राचीन शक्तिस्वरूप आणि त्रिदेवांचं एकत्र स्वरूप आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या मूर्तीला पाहिलं की त्याच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांना विशिष्ट आध्यात्मिक अर्थ आणि प्रतीकात्मकता आहे. प्रथम आपण बघू विठ्ठलाच्या मूर्तीच्या 3 मुख्य भागांचं स्वरूप काय आहे. पहिला विठ्ठलाच्या मूर्तीचा भाग म्हणजे तो आहे कटीच्या खालचा भाग, ब्रह्मस्वरूप. का म्हणतात ब्रह्मस्वरूप? चला जाणून घेऊया. हा भाग सृजनाचा प्रतीक आहे. अर्थात ब्रह्मदेव हे या सृष्टीचे उत्पत्तीकरण करणारे देव मानले जातात. याच कारणामुळे कटीच्या खालचा भाग म्हणजे सृजनाचा, उत्पत्तीचा आणि ब्रह्मतत्वाचा प्रतीक भाग. या भागात सृष्टीच्या निर्मितीची शक्ती आहे. ही शक्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यातील सृजनकर्त्याचं प्रतीक आहे. म्हणून याला ब्रह्मस्वरूप मानलं जातं. आता आपण आध्यात्मिक अर्थ काय आहे ते पण बघू. श्री विठ्ठलाच्या मूर्तीच्या या भागातून सांगितलं जातं की सृष्टीचं मूल ब्रह्मतत्वात आहे. ही शक्ती सतत निर्माण आणि परिवर्तन करत असते. म्हणूनच संतांनी हा भाग ब्रह्मस्वरूप म्हटलाय. हे समजावून सांगताना संत नामदेव म्हणतात, सृष्टीचे कारण, कारणांच्या अधिपती पंढरीचा विठोबा. आता आपण विठ्ठलाच्या मूर्तीचा दुसरा भाग कोणता आहे ते बघू. दुसरा भाग म्हणजे कटीपासून मानेपर्यंतचा भाग, श्री विष्णू स्वरूप. का म्हणतात श्री विष्णू स्वरूप? चला जाणून घेऊया. संपूर्ण सृष्टीचा पालन करता म्हणजे भगवान श्री विष्णू. त्यांच्या हातात शंख, चक्र, गदा, पद्म असतात आणि ते सृष्टीतील सर्व जीवांचं पालन करत असतात. श्री विष्णू सृष्टीचं पालन करणारे देव असल्याने या भागात पालन, भक्ती आणि प्रेम यांचं स्वरूप आहे. विठोबाच्या मूर्तीच्या कटीपासून मानेपर्यंतचा भाग म्हणजे पालनकर्त्या श्री विष्णूचे प्रतीक. भक्तांचे रक्षण, प्रेम, भक्ती आणि करुणा यांचं दैवी स्वरूप या भागात दडलेलं आहे. कमरेवर ठेवलेले हात हे त्याचा साक्षात पुरावा आहे. आता आपण आध्यात्मिक अर्थ काय आहे ते पण बघू. या भागाचा अर्थ असा सांगितला जातो की हे सृष्टीचे पालन, भक्ती, प्रेम आणि वात्सल्य यांचं रूप आहे. श्री विष्णू सृष्टीचं रक्षण करतात, संकटांपासून भक्तांचं संरक्षण करतात आणि प्रेमाने सर्वांना जवळ करतात. याचसाठी या भागात विठोबाचे हात कमरेला टेकलेले आहे, जे भक्तांना सदैव जवळ ठेवण्याचं प्रतीक मानलं जातं. वारकरी परंपरेत कमरेवर हात का याचा अर्थ अतिशय सुंदर असा सांगितला जातो. भगवंत म्हणतो, तू कितीही चुकलास, कितीही पाप केलीस तरी माझ्या चरणाशी ये. मी तुझ्यावर प्रेमच करीन. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
कमरेवर हात ठेवणं म्हणजे मी आहे तुझ्या पाठीशी, तू ये फक्त. संत तुकाराम महाराज यांचा अभंग सांगतो, माझे माऊली पांडुरंग माघारी उभा मागे. याचा अर्थ होतो माझा विठोबा मायेसारखा आहे आणि मी कुठेही गेलो, मी कितीही संकटात अडचणीत पडलो, कितीही चुकलो तरी तो माऊली पांडुरंग नेहमी माझ्या पाठीशी उभा आहे. आता आपण विठ्ठलाच्या मूर्तीचा तिसरा भाग कोणता आहे ते बघू. तिसरा भाग म्हणजे मस्तकाचा भाग, शिवस्वरूप. का म्हणतात शिवस्वरूप? चला जाणून घेऊया. संपूर्ण सृष्टीचं संहारक तत्व म्हणजे भगवान शंकर. ते तपस्वी, योगी, तत्वज्ञ आणि आत्मसाक्षात्काराचा मार्ग दाखवणारे आहे. मस्तक हा भाग विचार, तत्वज्ञान, ज्ञानप्राप्ती आणि आत्मबोधाचा केंद्रबिंदू मानला जातो. हा भाग संहाराचा आणि तत्वज्ञानाचा प्रतीक आहे. शिव हे संहार करते आणि तपस्वी असल्याने या भागात संहार, तत्वज्ञान आणि आत्मसाक्षात्काराचं प्रतीक आहे. म्हणून विठोबाच्या डोक्यावरचा भाग हे शिवस्वरूप मानला जातो. आता आपण आध्यात्मिक अर्थ काय आहे ते पण बघू. शिव हे संहाराचे अधिपती असून ते जीवनातील अहंकार, अज्ञान, दुःख, मोह यांचा संहार करतात. त्याचबरोबर शिव हे तत्वज्ञान आणि आत्मसाक्षात्काराचे दैवत आहे. म्हणूनच विठोबाच्या मस्तकाचा भाग संहार, तत्वज्ञान, योग, समाधी आणि आत्मबोध या दैवी ऊर्जांचं प्रतीक आहे. आता आपण योगशास्त्रीय दृष्टिकोन काय आहे ते पण बघू. योगशास्त्रात आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र हे डोक्यात असतात. हेच केंद्र ज्ञान, तत्वज्ञान, बोध आणि आत्मसाक्षात्कार यांचं स्थान आहे. शिव हे योगी आणि तपस्वी असल्यामुळे या भागाशी त्यांचा विशेष संबंध आहे. म्हणूनच विठोबाच्या डोक्यावरचा भाग शिवस्वरूप आहे असं मानलं जातं. तर मंडळी, असा आहे त्रिमूर्तींचा संगम. या अद्भुत मूर्तीमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीनही तत्व सामावले आहे. म्हणून पंढरपूरच्या विठोबाला संपूर्ण त्रिदेव स्वरूप मानलं जातं. वारकरी परंपरेत म्हटलं जातं, त्र्यंबक विठ्ठल, त्र्यंबक विठ्ठल मम शरणभव. याचा अर्थ होतो, हे त्र्यंबक विठ्ठल, तू माझं एकमेव आश्रय आहेस. जीवनाच्या या संसार सागरातून मला तार, माझं रक्षण कर आणि तुझ्या चरणांमध्ये कायमचं स्थान दे. तर मंडळी, विठ्ठलाच्या मूर्तीची ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. उद्याच्या video मध्ये आपण बघू विठोबा महाराजांच्या मूर्तीच्या काळ्या रंगामागचं गूढ आणि भक्तिभावानं परिपूर्ण रहस्य. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.